श्री सिद्धरामेश्वर महाराज की जय. आज इथे शेटेवाड्यात आपण सर्व जमलो आहोत. आजचं महत्त्व थोडक्यात सांगतो, म्हणजे यात्रेच्याबद्दल सर्वांना माहिती आहे की आपण या यात्रेमध्ये कुंभार कन्या आणि सिद्धरामेश्वर महाराजांच्या योगदंडाचा विवाह हा आपण साजरा करतो. आणि विवाहाच्या आधी नवरदेवाला केळवणाचा जो कार्यक्रम असतो तो कार्यक्रम आज आपण इथे शेटेवाड्यामध्ये महाराजांचा योगदंड त्यांचा प्रतीक म्हणून इथे हिराबू कुटुंब घेऊन येतात. त्यांची योगदंडाची पूजा करून, त्यानंतर हिराबूंची पाद्यपूजा करून, होम पूजा करून आपण प्रसाद, महाप्रसाद या सगळ्यांसाठी आपण आयोजित करतो. ही अशी आख्यायिका आहे की 800 वर्षापूर्वी सिद्धरामेश्वर महाराज समक्ष या वाड्यात येऊन त्यांनी या प्रसादाचा आस्वाद घेतला होता आणि तेव्हापासून ही परंपरा इथे चालू आहे. आमचे.